नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. मी पेरणी संदर्भात माहिती देण्यासाठी आलो आहे. बरेच शेतकरी बांधव सध्या फोन व मेसेजमधून विचारणा करत आहेत की पेरणी करायची का नाही. त्या सर्वांना सांगू इच्छितो की मी पाच महिन्यापूर्वी एक अंदाज देऊन सांगितले होते की जून महिन्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या मे महिन्याच्या राज्यात बऱ्याच भागात जोरदार पाऊस पडलेला असून त्या अनुषंगाने जमिनी थंड झालेल्या आहेत. त्यामुळे जमिनीची ओल टिकून राहण्याची शक्यता आहे. व मी परवा तेवीस मे रोजीच्या व्हिडिओमधून जून महिन्यातील संभाव्य पावसाच्या तारखा सांगितल्या आहेत, त्या परत आपणाला तारखा देत आहे. दिनांक पाच जून ते अकरा जून, पंधरा जून ते वीस जून व जूनच्या शेवटच्या आठवड्यात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्यामुळे राज्यात टप्प्याटप्प्याने जून महिन्यात हलका, मध्यम किंवा काहीसा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वरील दिलेल्या तारखेमध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. त्यामुळे मला असे वाटते की पिकांना जीवदान मिळेल. त्यामुळे ज्या भागात चांगला पाऊस पडला आहे तेथील शेतकरी बांधवांनी पेरणी करावी असे मला वाटते. शेवटी पेरणीचा निर्णय आपण स्वतः घ्यावा. तसेच पाऊस केव्हा थांबेल ते पण शेतकरी बांधव विचारणा करत आहेत. मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओमधून माहिती दिलेली आहे. मी परत एकदा ती माहिती देत आहे. तीस मेपासून राज्यातील पाऊसमान कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सूर्यप्रकाश व ढगाळ असे वातावरण राहण्याची शक्यता आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्या व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.